गोष्टीचं नाव आहे पिशवीभर आनंद. शुक्रवारी संध्याकाळी शहराच्या साधारण मध्यभागी असलेल्या एका मॉलमध्ये एक प्रौढ दाम्पत्य खरेदीला आले होते. खरं तर आता दोघंच असतात घरी, फारशा वस्तू लागत नाही, पण थोडा वेळ जाईल, कंटाळवाण्या रुटीनमध्ये थोडा बदल होईल म्हणून त्यांनी शुक्रवारचा दिवस निवडला होता. शनिवारी रविवारच्या गर्दीत त्यांना अस्वस्थ वाटायचे. सवयीने एक ट्रॉली घेऊन त्यांनी रॅकवर असलेल्या वस्तूंवर नजर टाकायला सुरुवात केली. त्याचवेळी त्यांचे लक्ष आजूबाजूला खरेदी करता आलेल्या लोकांवर होते. त्यांचे लक्ष वेधून घेतले ते त्यांच्यापेक्षा लहान दाम्पत्याने. ते दोघं खरेदीत मशगूल होते. आवडलेली एखादी वस्तू शेल्फमधून काढून त्याची किंमत वाचून ते बहुधा वस्तू घ्यायची की नाही घ्यायची ठरवत होते. एखादी गोष्ट बजेटच्या बाहेर असेल असं जाणवलं की किंचित नाराज होऊन ती वस्तू परत ठेवून देत होते. नीट ज्येष्ठ दोघांनी हे सर्व टिपलं आणि आपापसात एकमेकांकडे बघून हसले. ज्येष्ठ दाम्पत्याला आपले नवशिकेपणाचे दिवस आठवले. एक एक रुपया खर्च करताना विचारपूर्वक ठरवावे लागायचे असे ते दिवस होते. काय वाटले कुणास ठाऊक, ते दोघे त्या वयाने लहान नवरा बायकोकडे चालत गेले. नमस्कार, आपण ओळखत नाही एकमेकांना. माझ्याकडे या मॉलचे 2000 रुपयांचे एक फ्री कुपन आहे. त्याची मुदत 4 दिवसात संपणार आहे. आम्हाला काहीच खरेदी करायची नाही, तर तुम्हाला ते कुपन दिले चालेल का? समोरून साहजिकच प्रश्न आला. त्या बदल्यात आम्हाला किती पैसे लागतील? 2000 काहीच नाही, त्याच्यापेक्षा जास्त खरेदी झाली तर मात्र वरचे पैसे भरावे लागतील. ज्येष्ठ जोडप्यातल्या नवऱ्याने शंका समाधान केले. तरुण दाम्पत्याला आश्चर्य वाटले. त्यातली बायको म्हणाली, आम्हालाच का देताय तुम्ही हे कुपन? मला वाटलं तुम्हाला हा प्रश्न पडणारच, कारण मगाचपासून आम्ही तुम्हाला बघतोय. आमचे सुरुवातीचे दिवस आठवले. आम्ही पण असेच टॅग बघून खरेदी केली अनेक वर्षे. हे पहा, तुम्हाला फसवायचा, त्रास देण्याचा हेतू नाही, पण वापरले नाही तर हे कुपन अगदी वाया जाईल म्हणून देतोय तुम्हाला. या बदल्यात तुमची खरेदी झाली की आपण शेजारच्या आईस्क्रीम शॉपमध्ये आहे तिथे भेटू, चालेल? ज्येष्ठ स्त्रीने तोडगा काढला. तरुण जोडप्याने एकमेकांकडे पाहिले आणि ते कुपन घेऊन ते खरेदीकडे वळाले. ज्येष्ठ जोडपे कॅश काउंटरच्या दिशेने निघाले. तरुण जोडप्याची चर्चा सुरू झाली. काय घ्यावे? त्यांना गॅसची शेगडी घ्यायची होती. घरची जरा बिघडली होती. ती 2000त नसती आली. मग कपडे वाळत टाकायचा स्टँड होता, तोही मागवता. बराच कात्याकूट झाल्यावर नवरा म्हणाला, सरळ वाण सामान घेऊन जाऊ. त्याचे म्हणणे खोडत बायको म्हणाली, तेवढंच आपण दोघं आरामात कमवतो. आता अशा गोष्टी घेऊया की ज्या सहज आपण घेणार नाही. नवऱ्याला लगेच पटली कल्पना. दोघांनी पटापट यादी करायला सुरुवात केली. मुलांसाठी मोठ्या रंगपेट्या, शाळेचे लेखन, चॉकलेट, सुकामेवा, मुलांच्या आवडीचा खाऊ, स्वयंपाकघरात लागणारे लाकडी उलथन, डाव, मसाले असे बरंच काही घेताना सतत बेरजा करतोय. दोघांना मजा आली.
कॅश काउंटरवर वस्तू मोजून घेताना त्यांच्या लक्षात आलं की एक मोठी पिशवी छोट्या छोट्या पिशवींनी भरून गेली होती. दोघांचे चेहरे आनंदी झाले. समोर ते दाम्पत्य होते. चौघांनी आईस्क्रीम शॉपमध्ये बसले. ऑर्डर दिली. आईस्क्रीम खाता खाता ज्येष्ठ दाम्पत्याला नवरा म्हणाला, पोरांनो, ऐकाल माझं? दोघे कान टवकारून ऐकू लागले. आज तुम्हाला अचानक खरेदीचा योग आला. जर महाग गोष्ट घेतली असती तर एकच आली असती, पण बघा आज तुमच्या पिशवीमध्ये लहान लहान गोष्टी आहेत, त्या तुम्हाला थोड्या काळाकरता का होईना खूप आनंद देणार आणि जन्मभराच्या आठवणी देखील. आपलं एक आयुष्य असंच असतं. महागाची गोष्ट परवडत नाही म्हणून खट्टू होऊन जगण्यापेक्षा पिशवीभर छोटे छोटे जगायला काय हरकत आहे? मोठी ध्येय असावीत, पण त्याच्यामागे धावताना रोजचे छोटे आनंद तेवढे निसटू देऊ नका. सॉरी बरं का, एकदा प्रवचन दिलं मी तुम्हाला. असे म्हणत दोघं उठले, गेटकडे निघाले. तरुण जोडप्याला धन्यवाद म्हणत वेळही न देता ते दोघं भानावर आले. तेव्हा त्यांना जाणवले, अरे ते दोघं उतरले बघ. बायको म्हणाली, पण तोवर ते दोघं ज्येष्ठ खाली उतरले. पण उतरले ग ते, साधं thank you पण नाही म्हटलं आपण. नवरा म्हणाला, आपली परिस्थिती सुधारली ना, असाच पिशवीभर आनंद आपण पण कोणाला तरी देऊया. आपोआपच thank you पोचतील त्यांना, काळजी करू नका. बायकोने नवऱ्याला आश्वस्त केले. त्यांना जाणवले, खूप मोठा धडा शिकलोय आपण. पिशवीभर आनंद घेऊन आपल्या घराकडे ते निघाले.